जय शिवराय युट्यूबवासी, Vlogger Teju या गडकोट मोहिमांमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. तर आत्ता आहे मी अलिबाग बीचला आणि तुम्हाला माझ्या मागे दिसतोय अलिबाग बीचवरील एक छान असा सुंदर अलिबागचा एक अट्रॅक्शन असणारा किल्ला म्हणजे kulaba fort, ज्याला अलिबागचा किल्ला असे बोलतात. तर आपण आज इथे आलो याचं खास कारण असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये एक अंतिम किल्ला डागडुजीसाठी किंवा नवीन उभारणीसाठी दिला, तो म्हणजे kulaba killa. आणि म्हणून याचा इतिहास असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला शेवटचा किल्ला म्हणजे kulaba killa. तर आपल्याला तो आज जाऊन बघायचा आहे. आणि आता मी बीचवरती आहे, इथून पंधरा ते वीस मिनिटाचा डिस्टन्स असेल वॉकिंग केलं तर. आणि नशिबाने पाणी अजिबात नाहीये, कारण भरतीची वेळ नाही, सकाळची वेळ आता भरती नाहीये, पण आपण रिटर्न येईपर्यंत कदाचित भरती असू शकते. त्यामुळे बोटिंग चार्ज काय आहे तो इथे आपल्याला माहित नाही. आता बीच पूर्ण खाली आहे, सो आपण आहे ना चालत चालतच जाऊया त्या फोर्ट पर्यंत आणि नंतर तिथे जाऊन बघूयात आपण की आतून तो किल्ला कसा आहे किंवा काही इतिहास आणि इतर सगळ्या गोष्टी. तर चला सुरू करूया आपल्या आजच्या इंटरेस्टिंग अशा व्हिडिओला. आपण कुलाब्यापर्यंत वॉकिंगने जाणार आहोत. भारी वाटतंय कारण खाली जरी वाळू असेल ना तरी पण थोडासा गारवा जाणवतोय आणि साईडने जे बीचला हवा असते, बीचचं क्लायमेट सगळ्यांना माहितीच आहे, तर जो बीचची हवा असते तीही लागते आणि चालायला खरंच मजा येते. ज्यावेळी आपण रिटर्न येऊ त्यावेळी कदाचित भरती असू शकते, पाणी असेल तर आपण मग बोटीने येऊ, त्यावेळी आपल्याला बोटीचे चार्जेस वगैरे कळतील की कसं. आणि असं बोलतात की घोडागाडी पण इथून जाते पंधरा वीस मिनिट. हे बघा माझ्या मागे घोडागाडी ही इथून जाते आणि त्यामुळे आपण घोडागाडीने तिथपर्यंत जाऊ शकतो. बट चालत जाण्याची मजा वेगळी असते. आणि तुम्हाला माहिती आहे ॲज अ ब्लॉगर प्रत्येकाला हीच इच्छा असते की महाराजांच्या गड किल्ल्यापर्यंत आपण स्वतः कष्ट करत स्वतः जावं. त्याचप्रमाणे मी चालले. आता हळूहळू थोडं थोडं पायाला ओलावा जाणवतोय कारण कुठे कुठे पाणी आहे. आणि आता वाजले दहा, पावणे दहाचा टायमिंग आहे आणि याच्यानंतर भरती हळूहळू चालू होणारच आहे. त्यामुळे बघूया, तुम्हाला दाखवते मी चालताना पाणी कसं थोडं थोडं पायाला लागतंय ते.
तर आपण आता किल्ल्याच्या बरोबर मुख्य प्रवेशद्वारापाशी आलोय. तर इथे आता मी बघा तुम्हाला मागे माझे दिसतं किंवा बाजूला घोडागाड्या आहेत. तर याची पर सीट शंभर रुपये आहे इथे येण्या जाण्यासाठी. आणि तुम्ही इथे जर माझ्या मागे बघितलात तर या बाजूला आपल्याला दिसतोय तो म्हणजे दोन भरभक्कम बुरुजांच्या मध्ये असणारा महादरवाजा. तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांनी आजपर्यंत जे किल्ले बांधले किंवा ज्या किल्ल्यांची डागडुजी केली त्यामध्ये एकाही किल्ल्याला असं सरळ प्रवेशद्वार नाहीये, तर गायमुख पद्धतीची प्रवेशद्वार आहेत. फक्त हा एकच किल्ला असा आहे, आपण पुढे जाऊन बघूयात. हा एकच किल्ला असा आहे की ज्याला त्याचा जो प्रवेशद्वार आहे तो दोन स्तंभांच्या मध्ये किंवा दोन बुरुजांच्या मध्ये असा आहे आणि त्याला गायमुख पद्धत नाही. त्याचं रिझन हे आपल्याला समोर गेल्यानंतर कळणार आहे. तर बघा हा मुख्य प्रवेशद्वार आणि त्यासमोर असणारी पडकोट. आपल्याला तिकीट इथे घ्यायची आहे, ती तिकीट आपण घेऊयात, पण त्याआधी ही वरच्या बाजूने दिसणारी पडकोट बघा, त्याला पडकोट असं म्हणतात. तुम्हाला मी बोलले की छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळेच किल्ले जे त्यांनी स्वतः बांधून घेतले आणि ज्याची डागडुजी केली त्या प्रत्येक किल्ल्याला गायमुख पद्धत आहे. म्हणजे कुठल्याच किल्ल्याला असं सरळ मुख नाही किंवा समोर सरळ दरवाजा नाही, सगळ्याला असे टर्न होऊनच दरवाजे. फक्त हा एकच किल्ला आहे आणि या किल्ल्याची विशेषता म्हणजे हा भुईकोट आणि जलदुर्ग या दोन्ही प्रकारामध्ये मोडतो. कारण आपण इथे चालतही येऊ शकतो, जर भरती नसेल तर भरतीच्या वेळी आपण बोटीचा वापर करू शकतो. आणि ही जी तुम्हाला पडकोट दिसते ती याचसाठी, कारण याचा दरवाजा समोर सरळ आहे, तर जर शत्रूने आक्रमण केलं तर त्याच वेळी ते महादरवाजावरती किंवा समोरच्या दरवाजावरती न होता ही जी तुम्हाला पडकोट दिसते जी आता ढासळली आहे त्याच्यामध्ये पण कदाचित याआधी हे उंच असू शकतं. तर ही जी पडकोट आहे या महादरवाजाचं संरक्षण करण्यासाठी बांधली असावी, कारण सरळ दरवाजा आहे आणि आपल्याला समोर पडकोट दिसते म्हणजेच तो त्याचं संरक्षण करण्यासाठी असू शकते. तर आपण ते तिकीट घेऊया आणि मग किल्ल्याच्या आतमध्ये जाऊयात.
या कैरी, काकडी, पायनॅपल.
तर बघा ही अशी तिकीट आपल्याला घ्यावी लागेल. माणसामागे पंचवीस रुपयाचे तिकीट आहे आणि ही तिकीट घेऊनच आपल्याला आतमध्ये जायचंय. तर हा आहे मुख्य प्रवेशद्वार कुलाबा किल्ल्याचा. कुलाब्याला kulaba killa, kulaba killa किंवा अलिबाग किल्ला असं म्हणतात, कारण नियर बाय किंवा अलिबाग बीच मध्येच वसलेला हा किल्ला आहे. आणि जशी मी तुम्हाला खासियत सांगितली की भुईकोट किल्ला आणि जलदुर्ग या दोन्ही किल्ल्याचं संमिश्रण म्हणजे हा एक किल्ला आहे. आणि महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अंतिम टप्प्यामध्ये एका किल्ल्याची डागडुजी किंवा एका किल्ल्याला नवनिर्माण करण्याचा आदेश दिला होता. त्या आदेशपत्रामध्ये शेवटचा नंबर हा कुलाबा किल्ल्याचा होता. त्यामुळे असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीमधील शेवटचा किल्ला जो बांधला तो किल्ला म्हणजे कुलाबा, ज्याला आपण अलिबागचा किल्ला असेही म्हणतो. तर त्याचा हा मुख्य प्रवेशद्वार आहे. दोन्ही बाजूला आपल्याला भरभक्कम असे मोठ्या आकाराचे बुरुज दिसतात आणि त्या दोन बुरुजांच्या मधोमध हा आहे महादरवाजा. तर आपल्याला महादरवाजा पार करून आतमध्ये जायचंय.
पण जाऊ दे.
तुला पाहिजे तेव्हा मागून.
जसे आपण महादरवाजा पार करून आतमध्ये एंटर करतो त्यानंतर बघा आपल्याला पुन्हा इथे एक पडक्या अवस्थेमध्ये अ भिंती दिसतायत. तर कदाचित असा अंदाज बांधता येऊ शकतो की इथे आणखी एक दरवाजा असू शकतो. त्याचं कारण तुम्हाला सांगते मी. कारण तुम्ही जर हा दरवाजा पाहिलात, हा महादरवाजा, तर त्याला बघा ज्या प्रकारचा आकार आहे त्याच प्रकारच्या भिंती किंवा त्याच प्रकारचा एक ढाचा म्हणू शकतो आपण आपल्याला इथे मागे बघायला मिळतोय. आणि त्याचा एक प्रूफ असा आपण देऊ शकतो, कारण एखादा दरवाजा आपण असतो त्याच्या बाजूला बघा लाकडी ओंडका ठेवण्यासाठी जागा असते. तो दरवाजा सुरक्षित राहावा म्हणून एक लाकडी ओंडका ठेवला जातो. तर त्या लाकडी ओंडक्याला जो छिद्र असतो तो बघा दोन्ही साईडला आपल्याला छिद्र दिसतोय. याचाच अर्थ इथे एक आणखी दरवाजा असू शकत होता, पण ते पडक्या अवस्थेमध्ये आहे, त्याची डागडुजी काय केली नाही, त्यामुळे कदाचित तो असू शकतो असं आपण शक्यता वर्तवू शकतो. आतमध्ये आल्यावरती बघा आपल्याला एक पहिलं मंदिर लागतं. कुलाबा किल्ला हा शिवाजी महाराजांनी जिंकलेला किल्ला आहे. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये संभाजी महाराजांनी किल्ल्याची निर्मिती केली. किल्ले कुलाब्यावर अनेक मंदिरे आहेत. उजव्या सोंडेच्या गणपतीचे मंदिर, हनुमान मंदिर, शिव मंदिर अशा अनेक देवी देवतांची मंदिरे या किल्ल्यात आहेत. चला मग जवळून पाहूयात. आपण त्या मंदिराकडून समोर आलो की इथे बघा आपल्याला एक विहीर आहे गोड्या पाण्याची. त्याच्यामध्ये आजही पिण्यायोग्य पाणी आहे आणि ते आहे कारण इथे जर आपण आजूबाजूला जर पाहिलं तर आपल्याला अजूनही माणसांची वस्ती पाहायला मिळते. तुम्ही या बाजूने जर पाहिलं तर इथे अनेक घरं तुम्हाला दिसतील, म्हणजे माणसांची वस्ती आहे इथे त्या किल्ल्यावरती. आणि आता आपल्याला समोरच्या बाजूने जायचंय आणि इथे अशा बऱ्याच इमारती आहेत, बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला पाहण्यासारख्या आहेत आणि त्यातून काहीतरी आपल्याला सांगता येईल.
तर बघा, kulaba killa म्हटलं की आठवतो तो अ, एक असा मोठा इतिहास, एक असा मोठा शूरवीर, धाडसी वीर, ज्याच्या पराक्रमाने त्याला एक पदवी मिळाली होती, ती म्हणजे अ, समुद्रावरील शिवाजी. ज्यांना समुद्रावरील शिवाजी असं संबोधलं जायचं ते म्हणजे सरखेल. सरखेल त्यांना मिळाली एक पदवीच होती, सरखेल कान्होजी आंग्रे. तर त्यांचा आपण इतिहास पाहणार आहोत किंवा त्यांचा पराक्रम काय आहे तो पाहणार आहोत. तर आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता पुढे हे पाहता पाहता त्यांचा इतिहास पाहून घेऊयात. तीस ते पस्तीस किलोमीटर लांबीची अलिबाग तालुक्यातील किनारपट्टी अष्टागर या नावाने ओळखली जाते. या अष्टागराचा राजा म्हणजेच किल्ले कुलाबा, अलिबागचा पाणकोट. शिवरायांनी जे जुने किल्ले दुरुस्त केले व मजबूत केले त्यापैकी एक म्हणजे किल्ले कुलाबा. प्रथम शिवशाही, मग पेशवाई आणि सरते शेवटी इंग्रज असे कालखंड किल्ले कुलाब्याने पाहिले. इंग्रज ज्यांना समुद्रावरील शिवाजी संबोधत त्या कान्होजी आंग्रे यांचा पहिल्या सागरी राजधानीचा मान किल्ले कुलाब्याला मिळाला. कुलाबा किल्ल्याचा पहिला उल्लेख शिवाजी महाराजांच्या संपूर्ण दक्षिण कोकण नंतर मुक्त झाला. किल्ल्याच्या बांधकामाचे काम एकोणीस मार्च सोळाशे ऐंशी रोजी सुरू झाले. सोळाशे बासष्ट साली त्यांनी kulaba killa मजबूत केला. त्याला मुख्य नौदल बनवण्यात आले. किल्ल्याची आज्ञा दर्या सारंग व मायनाक भंडारी यांना देण्यात आली. ज्याचा पुढे kulaba killa इंग्रज जहाजेवर मराठा हल्ल्याचा केंद्र बनला. अठराव्या शतकात सरखेल कान्होजी आंग्रे यांनी या कुलाबा किल्ल्याला महाराष्ट्र किंवा मराठा आरमाराचं प्रमुख केंद्र बनवलं होतं. म्हणजे म- समुद्रावरील जी व्यापारी जहाजे यायची त्या व्यापारी जहाजांना अडकवून किंवा जे अ, बेकायदेशीर किंवा असं विचित्र काहीतरी अ, सामान किंवा वेगळं काहीतरी इथपर्यंत जे यायचं, जे युरोपमधून वगैरे म्हणायचे यायचे, फ्रेंच, डच, पोर्तुगीज या सगळ्यांकडून, तर त्या व्यापारी जहाजांवरती नियंत्रण ठेवावं आणि आपला अ, स्वराज्यामध्ये अशा गोष्टी घडू नयेत यासाठीचा एक अ, निष्फळ प्रयत्न त्यांचा होता आणि शेवटपर्यंत त्यांनी तो करत राहिला. अगदी त्यांच्या शेवटच्या काही द- क्षणांपर्यंतही ते स्वराज्यासाठी लढत राहिले. तर हा kulaba killa त्याचं प्रतीक आहे की स्वराज्याचा आरमाराचं एक प्रमुख केंद्र हे त्यांनी तेव्हा बनवलं होतं. आणि या किल्ल्यामुळेच इथल्या सा-, आजूबाजूच्या सागरी जहाजांवरती वचक बसवण्याचं काम केलं होतं. कारण इथे एक नौदलाची निर्मिती केली, नौदलाची स्थापना केली होती, त्याचा हा केंद्रबिंदू ठरला होता. आणि आता याच्या मागे बघा एक मंदिर आहे, ते आपल्याला मंदिरही पाहायचंय. आणि याचा जो आजूबाजूचा हा इकडचा परिसर आहे जो पडक्या अवस्थेमध्ये आहे तो पण आपल्याला बघून घ्यायचा आहे. त्याच्या मागेही खूप असा इतिहास दडलेला आहे, तो आपल्याला जाणून घ्यायचा आहे. तर आपण त्या पडलेल्या इमारती होत्या त्यातून सरळ पुढे आलोय, सरळच मार्ग आहे. तिथून आपल्याला डाव्या साईडला दोन मंदिरं पाहायला मिळतात, एक हनुमान मंदिर आहे, एक गणेश मंदिर आहे. आणि त्याच्या जर उजव्या साईडला पाहिलं तर इथे एक गोड्या पाण्याचा तलाव आहे, ते आपल्याला नंतर पाहायचं आहे, पण आधी आपण मंदिरामध्ये जाऊन येऊया. इथे पहिल्यांदा आपल्याला हनुमान मंदिर पाहायला मिळतंय. तर इथे हे हनुमान मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला आपल्याला गणेश मंदिर पाहायला मिळणार आहे. आपण या साईडला जर पाहिलं तर भव्य असं आपल्याला गणेश मंदिर पाहायला मिळणार आहे. इथे आपल्याला ही मंदिराच्या समोर दीपमाळा दिसते. त्यानंतर आता आपण आतमध्ये जाऊयात. गणेश मंदिर आहे, मंदिरामध्ये जाऊया आपण. पण या साईडला बघा एक तुळशी वृंदावन आहे आणि तेवढं मोठं तुळशी वृंदावन आहे, त्याच्यावरती किती छान नक्षीकाम केलंय बघा, दगडामध्ये कोरलेलं आहे. या साईडलाही एक मंदिर आहे, जे म्हणतात या साईडला शंकराचं मंदिर आहे. जे बोलतात की kulaba killa हा मंदिरांनी परिपूर्ण आहे. इथे असंख्य अशी मंदिर आहे. आपण जेव्हा किल्ल्यामध्ये आतमध्ये प्रवेश केला तेव्हाच आपल्याला तीन ते चार मंदिरं लागली. त्यानंतर आतमध्ये आल्यावरती आपल्याला हनुमान मंदिर लागलं, गणपती मंदिर आणि इथे महादेव मंदिर. म्हणजे हिंदुत्वाचं जे प्रतीक आहे, अनेक अशी देवदेवतांची मंदिर आहेत. त्या सगळ्या मंदिरांचं किंवा किंवा त्या सगळी मंदिरं या kulaba किल्ल्यावरती आपल्याला पाहायला मिळतात. आतापर्यंत आपण सात ते आठ मंदिरं या किल्ल्यावरती पाहिलेत. आपण गणेश मंदिरामध्ये जाऊन येऊयात.
तर आपण मंदिरातून दर्शन घेऊन आलो आणि आता आपल्याला कुलाब्यावरील गोड्या पाण्याचा तलाव पाहायचंय. हे मला ऐकून माहित होतं किंवा व्हिडिओच्या माध्यमातून मी पाहिलं होतं, पण आता ते प्रत्यक्षात पाहायला मिळतं की केवढ्या प्रचंड आकाराचं हे तलाव आहे. मी तुम्हाला खाली उतरून दाखवते केवढं मोठं असं प्रचंड आकाराचा तलाव आहे आणि त्याच्यामध्ये पाणीही बघा आजही किती पाणी आहे. फक्त हे आता पाणी पिण्यायोग्य नाहीये, कारण त्याचं त्याची नीट नीटशी अशी तेवढी काळजी घेतली नाही आणि त्याच्यामध्ये तेवढं. तर इथून बघा आपल्याला ते तलाव पूर्ण असं बघायला मिळतंय आणि त्या तलावामध्ये बघा असे खाचे आहेत वेगवेगळे. तर हे छोटे मोठे असे खाचे आहेत ते कदाचित पाण्याची पातळी तलावामध्ये किती आहे याचा अंदाज वर्तवण्यासाठी असू शकतात, कारण त्या प्रकारचे ते खाचे आहेत. मी तुम्हाला नीट असं तलाव वरून दाखवते. कुलाब्यावरील मंदिरं पाहिली आपण, तलावही पाहिलं आणि तलाव पाहिल्यानंतर मी सरळ आहे ना त्याच मार्गाने वरती आले आणि त्यानंतर आपल्याला इथे बघा एका जलदुर्गामध्ये असणारं शौचालय कसं आहे ते बघायचंय. इथे आपल्याला ते दिसलंय, कारण नॉर्मल गिरिदुर्ग किंवा भुईकोट किल्ल्यावरती शौचालय आपल्याला खूप इझिली दिसतात, पण जलदुर्गामध्ये शौचालय कसं असेल आणि त्याचं एक्झॅक्टली म्हणजे काय असेल संरचना ती आपल्याला माहित नाही, तर आपल्याला ती बघायची आत जाऊन. तर माझ्या मागून तुम्ही या. इथे बघा एक छोटं टनल आहे आणि त्या टनल मधून आपण जर आत आलो तर समोर बघा आधी आपल्याला एक छोटा होल दिसतोय. हा होल म्हणजे खिडकी, जसं आपल्या शौचालयाला एक खिडकी असते त्याप्रमाणे हा होल आहे, ज्याने हवा पास आउट होऊ शकते. आणि त्यानंतर बघा या दोन्ही बाजूला दोन दगड आपल्याला दिसतात आणि त्याच्यामध्ये गॅप आहे, म्हणजे एक शौचालयाची बांधणी ज्या प्रकारे असते त्याच प्रकारे आहे दोन दगडमध्ये. आणि इथे मातीमुळे कदाचित बुजलंही गेलं असेल, खाली होलही असेल किंवा ते समुद्रमार्गे बाहेर जाण्याची एखादी वाटही असू शकेल असा अंदाज बांधता येतो. आणि आता इथून आपण जर बाहेर आलो तर बघा हा जो आपण शौचालय असं म्हटलं त्या टनल मधून बाहेर आल्यावरती आपल्याला डाव्या हाताला एक अजून टनल लागतो, पण तो खूप आकाराने मोठा आहे आणि लांब आहे.
तोही तुम्हाला दाखवते मी, कारण याला आपण शौचालय असं नाही बोलू शकत. त्याचं कारण असं मी तुम्हाला आज जाऊन व्यवस्थित दाखवते. त्याच्यामध्ये जे आपल्याला अवशेष दिसले की दोन बाजूला दोन दगड, त्याप्रमाणे इथे आपल्याला काहीच बघता येत नाहीये. फक्त हा एक लांब टनल आहे आणि एक खिडकी आहे. तर त्या खिडकीवरून कदाचित शत्रूवरती नजर ठेवण्याचं कामही केलं जात असेल, कारण त्याचा अंदाज आपल्याला तसाच वर्तवता येतोय. ज्या त्या टनलमध्ये ज्या आपल्याला दोन बाजूला दगड दिसले त्याप्रमाणे इथे काहीच नाहीये. आणि इथून आपल्याला सरळ बाहेरचा समुद्र किंवा बाहेरची जागा नीट अशी बघता येते. आकाराने खूप मोठा असा टनल आहे हा. मला पहिल्यांदा तो भुयारी मार्गच वाटला होता, जो आपण ऐकून आहोत कुलाबा किल्ल्यावरून एक भुयारी मार्ग जातो जो समुद्रावरून बाहेर पडतो. कदाचित तो भुयारी मार्ग असू शकेल या अंदाजाने मी इथे आले, पण हा थोडा वेगळा आहे कारण तो इथेच पॅक झालाय. आणि जर आपण इथून सरळ समोर पाहिलं तर आपल्याला पहारेकऱ्यांसाठी ज्या देवड्या असतात तेच पाहायला मिळतंय. आणि तिथून जर आपण डाव्या साईडनी खाली आलो, मी तुम्हाला दाखवते, इथून जर आपण आता सरळ गेलो तर या किल्ल्याचा मागचा भाग म्हणजे जसं आपण पुढून महादरवाजा पाहिला त्याचप्रमाणे जो अंतिम टप्प्याचा अंतिम दरवाजा असतो तो आपल्याला बघायला मिळतो इथून. आणि इथून आपल्याला कुलाब्याचा जो अष्टा तीस ते पस्तीस किलोमीटर जो अष्टागर ज्याला बोलतात त्या अष्टागराचा राजा म्हणजे आपला कुलाबा, तो त्या किल्ल्याचा शेवट किंवा मागचा भाग आपल्याला इथून पाहायला मिळतो. आणि दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांसाठी तसेच देवड्या असतात त्याच आपल्याला पाहायला मिळतात. आणि इथून अथांग असा पसरलेला समुद्र किनारा आपल्याला पाहायला मिळतो, जो आता बघा आपल्याला असा दिसतोय. भरतीची वेळ आहे, थोडी थोडी भरती येते, पाणी बघा किल्ल्यापर्यंत आलंय. आणि त्या साईडला बघा आपल्याला उजव्या साईडला आपला भगवा दिसतोय. जेव्हा पण आपण एखाद्या गड किल्ल्यावरती येतो तेव्हा भले किल्ला कितीही मोठा असू दे, कितीही छान असू दे, कितीही भक्कम असू दे, पण त्या किल्ल्यावरती जर भगवा दिसला तर जे मनाला वेगळं समाधान मिळतं ना ते शब्दात नाही मांडता येणार. पण तिथपर्यंतचा जो आपला अट्टहास असतो किल्ला फिरण्याचा, सगळं माहिती एक्सप्लोर करण्याचा, तो तो किल्ला बघून समाधानपूर्वक पूर्ण होतो असं म्हणता येईल. तर असा होता हा kulaba killa. आपण बऱ्यापैकी सगळ्याच गोष्टी कुलाबा किल्ल्यावर बघितल्यात आणि त्यासोबत त्याचा जो इतिहास जोडलेला आहे, कान्होजी आंग्रेंच्या शौर्याची गाथा किंवा त्यांचा पराक्रम तो जो आपण पाहिला ते सगळंच पाहिलं. इथल्या पडक्या इमारती किंवा काही गोष्टींचे अंदाजही वर्तवले. इतिहास म्हटलं की ठामपणे कोणतीच गोष्ट सांगता येत नाही, अंदाजावरूनच आपण एखाद्या गोष्टीचा अंदाज लावू शकतो किंवा बोलू शकतो. तर काही चुकलं असेल तर तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता, माझ्यामध्ये मी चेंजेस करू शकते. आणि पुन्हा कोणत्या गडकोट मोहिमे मोहिमेवर जायला तुम्हाला आवडेल माझ्यासोबत हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशा नवनवीन गडकोटांच्या व्हिडिओ सोबत मी तुम्हाला नवनवीन ठिकाणी भेटत राहणार आहे. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन लोकेशनमध्ये. जय शिवराय.